वा तुला फोन करतो मी. लिटिल कृष्णा.
छोटासा गणपती बाप्पा आहे.
ओके, इकडे गणपती बाप्पा आहेत.
तेजू तेजू.
तेजू तर काय येतच असतं. आपला नवीन यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मी सगळ्यांचं स्वागत करतो. आज आपण रत्नागिरी या ठिकाणी जाणार आहे, तर बघूया कसा प्रवास होतोय ते. आणि पॅकिंग वगैरे सगळी झालेली आहे. सध्या मी इथे एकटाच आहे. माझी मिसेस तिच्या घराच्या इथून दादरवरून निघणार आहे. तर बघूया कसा प्रवास होतोय ते. असेल आपण पॅकिंग वगैरे सगळी केलेली आहे आणि खूप सामान आहे आणि मी एकटाच आहे आणि दोन बॅग आहेत माझ्याकडे. तर बघू आता कसं. आणि आता घड्याळात वाजले आहेत नऊ वाजलेले आहेत. तुम्ही बघू शकता आपली लोकल ट्रेन पण आलेली आहे वेळेतच. आता आपण याने वडाळ्याला जाणार आहोत आणि तिथून आपण दादरला जाऊ. बघा आलेला आहे आपल्याला घ्यायला. तर थोड्याच वेळात आपण पोचू. हार्डली वडाळा स्टेशनवरून पाच ते दहा मिनटं लागतात गाडीने. लवकरच आपण घरी पोचू. आहेत काय घरी कोण?
काय झालं? शी केली? सुसू.
आता आम्ही घरातून निघत आहे. बारा पाचची आमची मेल आहे तुतारी एक्सप्रेस, आणि आपण जात आहोत. बघू मिळतंय का बसायला. रिझर्वेशन तर नाही आहे आमचं, पण बघूया काय होतं आहे. सकाळचे सात वाजलेले आहेत आणि आपण आता रत्नागिरी स्टेशनला पोहोचलेलो आहोत.
मंडळी, सकाळचे सात वाजलेले आहेत आणि आपण रत्नागिरी येथे पोचलेलो आहे. गाडी आज काही लेट झाली नाही, टायमावर आली होती, त्यामुळे आपण टायमावर पोचलेलो आहे. आणि आता तेजूचा भाऊ येणार आहे आपल्याला रिसीव्ह करायला, त्याला थोडा वेळ लागेल, त्यामुळे आता इथं वेट करायला लागणार आहे. ऑलमोस्ट दहा पंधरा मिनटं तरी त्याची वाट बघायला लागेल आपल्याला. आम्हाला इथे येऊन पंधरा ते वीस मिनटं झालेले आहेत आणि अजून तर काही तेजूचा भाऊ आलेला नाही. आणि आता ती पण खूप वैतागलेली आहे. बघूया अजून किती वेळ लागतोय त्याला यायला. फायनली अर्धा तासाची वाट बघितल्यानंतर आमचे निखिल भाऊ आलेले आहेत.
हॅलो. अरे,
फायनली आमचे निखिल भाऊ आलेले आहेत आणि आता आम्ही जात आहे घराकडे.
येणारच आहे. नाही करणार. नाही नाही.
सकाळीच आपण तेजूच्या मावशीच्या घरी पोचलो होतो.
गेलीस नाही बाहेर फिरायला मग?
आता थोडं ट्रॅव्हलिंग करून आल्यामुळे दमलो होतो, त्यामुळे झोपलो थोडा आणि आता फ्रेश वगैरे झालेलो आहे आपण.
आत्तासं उठलाय.
तर बघू दुपारनंतर काय प्लॅन करायचं, कुठे फिरायला वगैरे जायचं आहे ते बघूया कसं ते. हा इथला आजूबाजूचा परिसर आहे. यांचं घर जसं सड्यावरच आहे, त्यामुळे जास्त घरं नाहीत आजूबाजूला, पण चांगलं आहे एकदम हिरवंगार. आणि आता दोन तीन दिवस झाले पाऊस नाही पडला, त्यामुळे ऊन आहे. आता आपल्याला असं दुपारचं जेवण आलेलं आहे, बघूया जेवणामध्ये काय काय आहे. ही काळे वाटाण्याची उसळ, चपाती, डाळ आणि भात, असं मस्त जेवण दुपारचं.
एक रियांश भरवते तुला, ये. तिकडे का बसलायस? ए, खाली बसतोयस की?
लिटिल कृष्णा टॅलेंटेड पोरग आहे.
हे
मला किती
काय काय टाकायचं
खाऊ. ए, का कासवला इंग्लिश मध्ये काय बोलतात?
ते मी टाकतो.
बाबू काय त्याला बोलतात?
कासव.
नाही, इंग्लिश मध्ये काहीतरी बोलायचं तपाय.
टॉर्टॉइज. टॉर्टॉइज.
खाताय खा म्हण त्याला, मग वर टोकरी करेल.
खायचं.
खातोय खातोय, बघ कसं खातय ते.
आणि तुझ्या हातात आहे त्याला काय बोलतात?
बॉटल तलब.
काय
मला काय प्रायव्हेटला पण.
तलब.
टरक नाही, ट्रक बोलतात, ट्रक.
तलब.
काय
तलब.
जोरात बोला, ऐकायला येत नाही.
तलब.
निखिल आलेला आहे आपल्याला आता घ्यायला.
कारवांच्या वाडीत ना?
कारवांच्या वाडीत आहे. ते बोलले फोन कर आला की मी येतो.
तर किती नीलिमाकडे पण जायचं आहे ना, आणि आपल्या शॉपवर जायचं आहे ना निखिल? तर तुला फोन करतो मी. हे बघा, हे निखिलचं शॉप आहे इथे, क्रियांश इलेक्ट्रिक अँड मोबाईल्स. इथे तुम्हाला मोबाईल ॲसेसरीज, रिचार्ज वगैरे इथे मिळेल. तर कोणाला गरज असेल तर त्यांनी इथे या. हे बघा, इथे मोबाईल ॲसेसरीज वगैरे आहे. तर कोणाला गरज असेल तर तुम्ही इथे येऊन मोबाईल ॲसेसरीज परचेस करू शकता. आपण वहिनींना विचारूया काय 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 इथे वहिनी.
काय काय आहे?
हां,
ब्लूटूथ आहे, प्रोजेक्टर आहे, एक्सेसरी बाकीच्या आहेत.
ओके. आणि प्राईज एकदम रिझनेबल आहे ना?
कवर. हा, पाचशे पासून स्टार्ट आहे ब्लूटूथची प्राइस.
ओके.
रिपेरिंग पण
मोबाईल रिपेअरिंग पण आहे. ओके, रिचार्ज पण आहे ना तुमच्या इथे? ओके, चांगलं आहे. कोणाला गरज असेल तर तुम्ही या या इथे.
पाण्यातले.
एक लोकेशन काय इथे?
गयालवाडी फाटा हायवे वरती रेल्वे स्टेशनच्या बाजूला.
इकडे गणपती बाप्पा आहेत आणि या पाण्यावर चालणाऱ्या पंत्या बघू शकता. असं पाणी टाकायचं. बघा इथे रेडिओ आहे, अँटिक रेडिओ,
रेडिओ नाही, पिगी बँक आहे. पिगी बँक आहे.
पिगी बँक आहे.
हा, म्हणजे एक लाखापर्यंत स्मॉल अमाऊंट, ज्यामध्ये आपण अं, टाकल्यानंतर इथे इरेज किंवा पेनाने हे करायचं, क्रॉस करायचं, म्हणजे किती झालेले आहे ते समजतं.
ओके ओके, क्रॉस करायचं ते. ओके, आणि इकडे बघा या या सगळ्या वस्तू आहेत.
लीनाने तिच्या मुलीसाठी केले, म्हणजे कोण नाही पैसे देऊन जातात ना, मग तिथे खर्च नाही करायचे, डायरेक्ट ह्याच्यातच टाकायचे.
मोबाईल स्टँड वगैरे तुम्हाला मिळेल इथे. मोबाईल केस आहे. वहिनी ही गाडी तीन चार दिवस आपल्या नावावर करणार आहे. तर या गाडीनेच आपण कुठे बाहेर वगैरे जायचं असेल तर या स्कूटीने आपण फिरू. आता आपण गाडी घेतलेली आहे. एकदा आलो होतो, ते सेकंड टाइम आहे माझं. तेजू तर काय येतच असतं. काय आहे तुमच्या इथं फेमस असं, म्हणजे कुठला पदार्थ जास्त लोक आवडीने खातात?
शेवपुरी भेळ, जास्त करून शेवपुरी खातात.
ओके, शेवपुरी. इथे डिश आलेली आहे, बघू आता कशी टेस्ट आहे ते.
The gateway of Ratnagiri. आता एंड पॉइंटला आलेलो आहे आपण. हम्म?
मांडवीला काळा समुद्र बोलतात, ब्लॅक सी,
का असं?
कारण याची मा- माती काळी आहे म्हणून. आणि भाटेला व्हाईट सी बोलतात, पांढरा समुद्र, कारण त्याची वाळू.
आपण तेजूच्या बहिणीच्या घरी आलेलो आहे.
इकडे बाहेर बाहेर बाहेर.
हे बघा, मग तुळशीच्या लग्नाची तयारी चालू चालू आहे इथे. आणि हे सगळे लहान, हे आमचे साडू. दोघ्या बहिणींचं खूप दिवसानंतर
जरासं खाते चिकन पण मी नाही तसं काही.
खूप दिवसानंतर भेटल्या, त्यामुळे त्यांच्या गप्पा चालू आहेत.
ते आता लागेल सगळं ये.
त्यांच्या घराची टूर करू आपण. हा बेडरूम,
इथे मग कोण नाही ना
हा दुसरा बेडरूम. इकडे काय?
देवघर आहे
थांबत?
देवघर.
तिकडे.
देवघर.
श्री स्वामी समर्थ.
इकडचा बेड वरती टाकला.
इकडे किचन. हे किचन लय मोठं आहे,
हम्म.
एकदम भारी आहे किचन तर. वरती पण आहे काय?
ह्यांचा बेडरूम.
हा, वर पण बेडरूम. सगळं सगळं.
मोठा आहे बेडरूम हा. गॅलरी पण आहे, मस्त रे.
हो.
कुत्र्याचा रूम, कुत्र्याचा पण रूम.
लॅब आधी होता ना त्याच्यासाठी
हम्म.
अरे लांब गॅलरी एकदम.
हा, तिकडून आमच्या बेडरूम मधून पण ओपन.
तिथे पण बेडरूम आहे ना.
हा,
हे काय डॉग हाऊस कुठे?
हा काय
हा डॉग हाऊस.
डॉग हाऊस पण केलाय, मस्त आहे. गार वाटतं इथे.
गार आता वातावरण दोन दिवस शांत आहे ना, आता पाऊस नाही.
मम्मी पप्पा त्या बेडवर झोपले, हा झोपत
नाही तर अजून असेल ना.
हम्म.
आणि हा आमच्या बेडरूम.
हा दुसरा बेडरूम.
हा, इंग्लिश
टॅरेस आहे का?
हा हा ओपन टेरेस.
वरती.
हा फर्स्ट ओपन टेरेस.
ओपन टॅरेस पण
वरती लाव.
मोठा आहे बराच, मस्त आहे घर. हे पाऊस लावा ना.
ए लाव, संपलं बाळू. हा लाव.
तू काय करतोयस?
नंबर होते की
काय हे पाऊस
फिरव.
फिरवायचं, हा लांब धरायचं.
मस्त रे.
लाव बाळू, त्याला लाव दुसरं ते.
ओके कर काकांना, ओके ओके कर.
ए भाजाल एकमेकांना. काकांकडे बघा.
काकांकडे बघ.
काकांकडे बघा तिकडे.
इकडे बघ,
तू एक रिषभ काकांना बाय कर.
बाय कर बाय. चल तू येतेस आमच्याकडे?
फ्लाइंग किस दे.
हो हातात आहे, हाताला दारू आहे सगळं.
येतेस का आमच्याकडे? चल ना,
काका काय बोलतात बघ. पवन काका आहे तो, पवन काका.
चल तुला परत सोडायला येतो मी. मगाशीच आपण घरी आलेलो आहे, फ्रेश वगैरे झालो आणि जेवण वगैरे केलेलं आहे. हा आपला फर्स्ट ब्लॉग होता, तर नक्की याबद्दल सगळ्यांनी प्रतिक्रिया द्या, कमेंट करा कसा वाटला तुम्हाला. आणि आपण लवकरच दुसऱ्या ब्लॉगमध्ये भेटू. उद्या कुठे कुठे फिरायला जायचं याचं प्लॅनिंग केलेलं आहे, बघू वेळेनुसार कुठे कुठे फिरता येईल ते. तर आपल्या ब्लॉगला तुम्ही आपल्या व्हिडिओला नक्की कमेंट करा कसा वाटला ते, आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक अँड कमेंट करा. प्रियांश काय बोलणार तू? बोल सबस्क्राईब, लाईक अँड कमेंट नक्की करा. बोल नक्की करा, नक्की करा, बोल नक्की करा, बोल. हा मंडळी लवकरच भेटू आपण. सो स्वतःची काळजी घ्या. Take care, good night.